नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सीमा भागामध्ये विविध योजना ह्या राबवताना दिसत आहेत. मागील एक वर्षामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून जवळपास एक 100 रुग्णांवर उपचार आणि उपचारासाठी निधी हा दिला गेल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे. पण हे सर्व राबवत असताना कुठेतरी मागील काही वर्षामध्ये सीमा प्रश्नाकडे दुर्लक्ष होत आहे की काय, अशी एक भावना या ठिकाणी जनसामान्यामध्ये निर्माण होत आहे. काही मूळ मुद्दे आहेत, त्याच्याकडे खरोखर महाराष्ट्र शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. मागील जानेवारी फेब्रुवारीमध्ये कर्नाटक शासनातर्फे सर्व ठिकाणी व्यवहारामध्ये 60% कन्नड फलक सक्ती निर्माण केली होती. खरं तर या सक्ती विरोधात महाराष्ट्र शासनाकडे पत्रव्यवहार केला होता. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा सीमा समन्वयक मंत्र्यांनी याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांकडे किंवा कर्नाटक सरकारकडे याबाबत चर्चा करणे गरजेचे होते किंवा पत्रव्यवहार करणं गरजेचं होतं. पण महाराष्ट्र शासनाने कुठेही याकडे लक्ष दिलेलं नाही. त्याचबरोबर 2022 डिसेंबरमध्ये केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शहाजी यांनी या भागातील परिस्थिती पाहता दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये दोन्ही भागातले तीन तीन मंत्री आणि या भागातील परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी एक IAS दर्जाचा अधिकारी या ठिकाणी नेमण्याचं ठरलं होतं. पण आज जवळपास 1.5 वर्ष उलटून गेला तरी या गोष्टीकडे महाराष्ट्र शासनानं गांभीर्याने लक्ष दिलेलं नाही. दोन्ही राज्याच्या तीन तीन मंत्र्यांची समिती तर कुठे गठीत झालेलीच नाही, पण या भागावर नियंत्रण ठेवण्यासाठी जो IAS अधिकारी नेमणं गरजेचं होतं त्याचीही नेमणूक झाली नाही. आम्ही महाराष्ट्र एकीकरण समिती तसेच महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे आणि सीमा समन्वयन मंत्र्यांकडे याबाबत पत्राद्वारे विचारणा केली, पण त्याचंही उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. असं ज्या वेळेला दुर्लक्ष सीमा भागाकडे होत आहे तेव्हा कुठेतरी एक तुटपुंजी मदत किंवा तुटपुंज्या योजना आम्हाला देऊन कुठेतरी भलावण केली जाते काय, असा एक प्रश्न निर्माण होतोय. ज्या वेळेला मागील 3 वर्षापासून सुप्रीम कोर्टामध्ये एकही तारीख ही पडलेली नाहीये आणि त्याच्यामध्ये 2004 ते आज 2024, 20 वर्षामध्ये कुठेही सीमा प्रश्नाचा गाडा हा पुढे रेटताना दिसत नाही. असं का होत आहे? ज्या वेळेला महाराष्ट्राचं सरकार हे केंद्रात पण सक्रिय असताना कुठेतरी यामध्ये मध्यस्थी करून यातल्या सीमा भागामधील 25 लाख नागरिकांना न्याय देणं गरजेचं असताना कुठेतरी तोंडाला पानं पुसण्याचंच काम या ठिकाणी होताना आम्हाला दिसतंय. त्याच्यामुळे खरोखर सीमावासीय एका काळ्या अंधारात लोटला काय असं आपली भावना निर्माण होताना दिसते. त्याचबरोबर जो सीमा भागात आता जी कन्नड सक्ती चालली आहे, जो मराठीवर अन्याय होतोय, मराठी कागदपत्र मिळत नाहीत किंवा जी आता सध्याला जी नोकरीमध्ये फक्त कन्नड भाषिकांनाच इथं आरक्षण देणार हा सुद्धा एक विषय इथं निर्माण झालाय. पण महाराष्ट्र शासन याच्याकडे कुठल्या भावनेतून आमच्याकडे बघतंय हे खरोखर आम्हाला एक जाणून घ्यायचं आहे. आज हा प्रश्न न्यायालयात किंवा न्यायालयाबाहेर सुटणं गरजेचं होतं. आज न्याय मिळणं सीमावासियांना गरजेचं होतं, पण कुठंतरी हा न्याय आम्हाला मिळत नाही. त्याच्यामुळे एक उपेक्षितांचं जीवन हा सीमावासीय इथं जगतोय. त्याच्यामुळे लवकरात लवकर महाराष्ट्र शासनानं या योजना न देता या योजना आम्हाला महाराष्ट्रामध्येच त्यांनी द्यावं, त्याच्यासाठी आम्हाला महाराष्ट्रात लवकरात लवकर सामील करून घ्यावं ही आमची एक कळकळीची विनंती आहे आणि महाराष्ट्र शासनानं ह्याच्याकडे लक्ष द्यावं ही आमची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्रीकांत कदम, सरचिटणीस, महाराष्ट्र एकीकरण युवा समिती, बेळगाव.
अशाच ताज्या घडामोडींसाठी बेळगाव VARTA NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.